शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. शिक्षण हा पेशा आहे कारण टिंबटिंब. अधिक लाभ हे त्याचे उद्दिष्ट आहे. सेवा देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. त्याला कोणतेही ध्येय नाही. वरील सर्व. बरोबर उत्तर बी. खऱ्या अर्थाने शिक्षण वंचित कोण आहेत? शाळेत न जाणारे, शाळेत जाऊनही शिक्षणापासून वंचित, शाळेत जाऊनही किमान पातळीपर्यंत शिक्षण घेणारे. 1 व 2 दोन्हीही. बरोबर उत्तर डी. शिक्षण प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? पालक, विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक किंवा प्राचार्य. बरोबर उत्तर बी. विद्यार्थ्यांची ही जबाबदारी शिक्षकांनी घेणे अनिवार्य नाही. पालनपोषणाची, वैचारिक विकासाची, शैक्षणिक जागृतीची, बौद्धिक विकासाची. बरोबर उत्तर सी. शिक्षणाचा जीवनाशी संबंध जोडून शिकविल्यास विद्यार्थी कंटाळून जातात. परीक्षेत त्याचा काहीही फायदा होत नाही. अध्यापन प्रभावहीन होते. अध्यापन अधिक प्रभावी होते. बरोबर उत्तर डी.